सर्वांना नमस्कार. निपुण महाराष्ट्र अंतर्गत कृती कार्यक्रम आराखडा यामध्ये अध्ययन क्षमता पडताळणी करून विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर निश्चिती करायची होती. यातील तीस जून दोन हजार पंचवीस रोजी हा शेवटचा सातवा टप्पा आपल्याला आज घ्यायचा होता. यामध्ये आपल्याला चावडी वाचन घेऊन आपल्याला अध्ययन स्तर निश्चिती करायची होती. ती अध्ययन स्तर निश्चिती केल्यानंतर स्विफ्टचॅट ॲपला कशा प्रकारे भरायचा, त्यात स्तर भरताना स्विफ्टचॅटवर जो झालेला बदल आहे तो मागील व्हिडिओमध्ये दाखवलेलाच आहे. तरीसुद्धा आता आपण एकदा पुन्हा एकदा एका विद्यार्थ्याचे आपण ऑनलाईन भरून दाखवणार आहोत. चला तर मग जाऊया स्विफ्टचॅट ॲपवर. माझ्या SUNIL BOLE YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर आपण माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करावेत. आपण अधिक चिन्हाच्या जवळ असलेल्या चार टिंबावर जाऊया. यामध्ये होम मेनूवर जाऊया, रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स, वर्ग निवडूया. एखादा वर्ग समजा तिसरीत आहे तरीसुद्धा आपण गेल्या वेळेस ते विद्यार्थी गेल्या वर्षी ते विद्यार्थी दुसरीत होते म्हणून आपण सध्याचा वर्ग निवड न निवडता मागील वर्षाचा वर्ग निवडणार आहोत. लिटरसी अँड न्युमरसी येस म्हणूया. यामध्ये एका विद्यार्थ्याची आपण माहिती भरून बघूया. तो विद्यार्थी प्रेझेंट होता का, तर होता. स्टार्ट असेसमेंट, स्टार्ट सर्वे आणि क्वेश्चन वन वाचन या शब्दाखाली राईट your आन्सरला आपण टच करूया. अंतिम स्तर भरूया चौदा आणि खालच्या बाजूस सेव्ह अँड कंटिन्यू आहे त्यावर क्लिक करूया. दुसरा प्रश्न लेखन, अंतिम स्तर सोळा, सेव्ह अँड कंटिन्यू. तिसरा प्रश्न संख्याज्ञान, अंतिम स्तर अकरा, क्वेश्चन फोर संख्यावरील क्रिया आणि याचा अंतिम स्तर तेरा आहे. फिनिश सर्वेवर आपण क्लिक करूया. अशा प्रकारे do you want to submit response and continue chat confirm केलं. अशा प्रकारे आपण एका विद्यार्थ्याची माहिती भरून दाखवलेली आहे. अशा प्रकारे आपण कृती कार्यक्रमांतर्गत अध्ययन अंतिम अध्ययन स्तर निश्चिती करणार आहोत. धन्यवाद.